गणेशोत्सवासाठी पवित्र गंगेचं पाणी आणण्यासाठी जोगलटेंभी येथील संगमावर गेलेल्या तालुक्यातील सोनगिरी येथील चुलता पुतण्या यांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी घडल्यानं सोनगिरी परिसरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याबाबत मुसळगाव MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सोनगिरी येथील राहणारे शिवनाथ मधुकर लहाने वय 48 वर्ष व त्यांचा पुतण्या विठ्ठल गोरख लहाने वय 14 वर्ष हे सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास जोगलटेंभी येथील संगमावर गणेश उत्सवानिमित्त देवाकरिता गंगाजल आणण्यासाठी गेले असता विठ्ठल हा धार्मिक असल्यानं तो स्वतःच्या स्नानासाठी व पाणी घेण्यासाठी पाण्यात उतरला व अचानक तोल जात तो पाण्यात पडला. त्याला पाण्यात पडलेलं बघून त्याचे चुलते शिवनाथ मधुकर लहाने वय 48 वर्ष यांनी देखील त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. या घटनेत चुलत्यासह पुतण्याला देखील आपले प्राण गमवावे लागले. सदर माहिती सकाळी 7 ते 7:15च्या दरम्यान तेथील काही रहिवासी व गावकऱ्यांना समजली. त्यांनी त्वरित तेथे धाव घेत दोघांचाही शोध सुरू केला. त्यातील विठ्ठलाचा मृतदेह सकाळी 8:40 सापडला व त्याचे चुलते शिवनाथ यांचा मृतदेह दुपारी 12:45 सापडला. त्यानंतर लगेचच त्यांना सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे तपासणीसाठी आणले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यावेळी ग्रामस्थांनी व नातेवाईक परिवाराने मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. याबाबत मुसळगाव MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली व घटनेबाबत अधिक तपास MIDC police करत आहे. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.